आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future IIT and Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. 11वी 12वी regular batches, IIT, JEE, NEET तसेच 8वी 9वी 10वी NCERT, CBSE, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क 9307303971.
लक्षवेधी, रेग्युलर सिटिंगची लक्षवेधी क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब देशमुख.
लक्षवेधी क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, राज्य शासनाने पर्यावरणातील बदल रोखण्यासाठी वन विभागाकडून महत्वाकांक्षी एक 33 कोटी वृक्ष लागवडीची योजना हाती घेण्यात आली होती. परंतु सन 2017 ते 23च्या दरम्यान सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा तालुक्यात वृक्ष लागवड योजनेचे जवळजवळ 109 कोटी रकमेचा अपहार झाला असून त्या संदर्भात सर्व कागदपत्राच्या पुराव्यानिशी सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण यांनी पंढरपूर आणि मंगळवेढा न्यायालयामध्ये
ले जागेवर बसा अनिलजी.
न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि कागदपत्रे तपासून पंढरपूर आणि मंगळवेढा न्यायालयाने निकाल दिले. संबंधित पंढरपूर आणि मंगळवेढा पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हे दाखल करण्यासाठी आदेश दिले.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा बाबासाहेब. माहिती देऊ नका, आपण दिले माहिती.
तर माझा हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, न्यायालयाचा अवमान होतोय, वन खात्याकडून संबंधित वन अधिकाऱ्यांवरती काही कारवाई करण्यात आलेली नाही आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा यामध्ये दिरंगाई केलेली आहे. तर अवमान करणाऱ्या वन खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यांची व पोलीस अधिकाऱ्यांची कायदेशीर चौकशी कधी करणार आणि अपहार झालेली 109 कोटीची रक्कम व्याजासहित संबंधित अधिकाऱ्याकडून शासनाला जमा करून घेणार का?